पपईचं बुंदा मजबूतीकरण महत्त्वाचं आहे. फळं पडायलेत कसे, मस्त ग्रोथ आहे. सेटिंग चालू आहे. काही फळं परिपक्व अवस्थेमध्ये आहेत. बरेचसे झाडावर व्हायरस आलेला आहे. पानं डॅमेज झाली तर आंतरमशागत केली पण पन्नी फाटून गेली, बेड खराब झाले, अवस्था बिकट झाली प्लॉटची. न्यूट्रिशन डेफिशियन्सी पण आहे, व्हायरस पण आहे. काय फुल ड्रॉप होत आहे. जे मला आहे ते पण परिपक्व व्हायला वेळ लागतोय आणि पानच डॅमेज झाले तर त्याला न्यूट्रिशन पास कसं होणार? प्लॉट डेव्हलप करायला वेळ लागेल. दुरवस्था झाली प्लॉटची. पानं एकमेकाला मिळत आहेत, अंतर मेंटेन नाही आहे. पपईमध्ये ॲक्युरेट आणि सगळ्यात चांगलं अंतर हे सात बाय नऊ झिगझॅगमध्ये असणं आवश्यक आहे. प्लॅन्ट पॉप्युलेशन आणि अंतर मेंटेन करणं हे पपईमध्ये महत्त्वाचं आहे.
बाकीचं अन्नद्रव्य व्यवस्थापन वगैरे तर करू आपण, पण सगळ्यात अगोदर झाडाला काय पाहिजे तर त्याला व्यवस्थित जागा द्या, व्यवस्थित जागा द्या, हवा मोकळी खेळती राहिली पाहिजे, क्लायमेट चांगलं राहिलं पाहिजे प्लॉटमध्ये, ही अशी स्थिती नाही आली पाहिजे. हां, आणि दुसरी गोष्ट पुन्हा काय द्या प्लॉटला, पुन्हा प्लॉटला द्या पाणी, योग्य व्यवस्थापन पाण्याचं. अशी दुरावस्था प्लॉटची करू नका. नराचं झाड आहे. Thank you मित्रांनो, विश you all the best. करूया व्यवस्थापन व्यवस्थित. Thank you, धन्यवाद.